शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी स्वप्नील शिंदे, कृषी अभ्यासक. आज आपल्याला घेऊन आलेलो आहे खरबुजाच्या प्लॉटवरती. आज उन्हाचा पारा एक्केचाळीस डिग्री टेम्प म्हणजे एक्केचाळीस डिग्री सेल्सिअसवर गेलेला आहे. तर एवढ्या भयान टेम्परेचरमध्ये आपण बघतोय की हा प्लॉट पूर्ण संपूर्ण प्लॉट पूर्ण हिरवागार आहे. यात शेतकऱ्यांनी एक सहा हजार रोपं लावलेले आहेत. आमचे मित्र आहेत बळीराजा कृषी उद्योग समूहाचे संस्थापक विवेक काळे, त्यांनी हा एक आयडियल प्लॉट ठेवलाय की एवढ्या टेम्परेचरला सुद्धा हा खरबुजाचा वाण, जे काय आपण जुनंच खरबूज आहे, वाण कोणाचा घ्यायचा जाहिरातीचा विषय नाही, पण टेम्परेचर एवढं भयान असताना सांगायचा विषय की एवढ्या टेम्परेचरमध्ये प्लॉट पूर्ण गार आणणं हे सहजासहजी शक्य नाहीये. बरीच लोक म्हणतात की टेम्परेचरला माल कमी निघतो किंवा काय निघतो. हे तुम्ही सेटिंग वगैरे बघू शकता की भरपूर सेटिंग झालेला प्लॉट आहे. जवळजवळ एक ते दीड किलोच्या आसपास फळाचं वजन झालेलं आहे. ॲव्हरेज किती तुम्ही चेक केलं तर किती भरतंय वजन सर्वसाधारणपणे?
दीड किलो भरते.
एक ते दीड किलो भरतंय. आणि किती दिवस झाले प्लॉटला आज रोजी?
एक बारा तारखेला दोन महिने कंप्लीट होते.
वेगळ्या काय प्रॅक्टिसेस करायला लागल्या तुम्हाला? आता उन्हाळ्यात प्लॉट होता त्यामुळे काय अडचणी काय आल्या का?
काय नाही, सिलिकॉनचे स्प्रे आहे एक चार पाच प्रत्येक फवारणीवर सिलिकॉन वापर.
सिलिकॉन वापरले, बरं. आणि भुरीला जे म्हणतो की आपण उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम येतो किंवा विल्टिंगला वगैरे काय जाणवलं का भुरीच्या विल्टिंगचा काय त्रास
आणि भुरीसाठी आणि विल्टिंगसाठी अजून वेगळा स्प्रे घेतलेला नाही.
नाही घेतलेला?
विशेष म्हणजे चारच स्प्रे झाले त्याला आता.
आज रोजी मार्केट काय आहे? समजा आज तारीख, आज जर धरली तर तारीख एक पाच मे ची तारीख आहे, म्हणजे भरपूर टेम्परेचर पंचवीस रुपयापर्यंत, बावीस ते पंचवीस रुपयाची जागेवरची, म्हणजे जागेवरची खरेदी नसेल, जागेवरची एक वीसच्या आसपास खरेदी असेल.
पंचवीस रुपये आहे, बावीस.
तर ऑन अँड ॲव्हरेज एक एकरात तुम्हाला किती अंदाज आहे की किती माल निघू शकतो याच्यामध्ये?
एक पंधरा टन निघाय पाहिजे.
पंधरा टनाच्या आसपास निघून माल. बरं, तर आतापर्यंत उन्हाळ्यामध्ये किती फवारण्या झाल्या किंवा खर्च टोटली? एक
एक चार ते पाचच फवारण्या झाल्या.
चार ते पाच फवारण्या झाल्या.
हो.
आणि टोटल खर्च किती गेला बजेट क्रॉप कव्हर सहित सगळं रोपांसहित?
एक क्रॉप कव्हर साठ हजाराच्या आसपास गेले.
साठ हजाराच्या आसपास खर्च झालेला आहे. म्हणजे खरबुजाला कलिंगडापेक्षा पंधरा ते वीस हजार खर्च जास्त होतो. म्हणजे कलिंगड कसं चाळीस ते पंचेचाळीस हजार निघू शकतं, तर कलिंगडाला खरबुजाला थोडंसं जास्त लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं तर रमजानमध्ये तुम्ही का नाही केला? रमजान सुटल्यानंतर का केला? का काय विषय होता?
काहीतरी वेगळं करायचं होतं म्हणून सगळेच रमजानला करतात त्यामुळे.
हा बरोबर आहे. म्हणजे ते मी सांगतो की रमजानमध्ये मार्केट असतं नाही असं नाही, पण बरीच लोक रमजानमध्ये करतात. पण रमजान संपल्यानंतर हा माल भरपूर निघतो किंवा ह्या टेम्परेचरला कुठल्याही उन्हाळ्यातली पिकं आहेत, उन्हाळ्यातल्या पिकांमुळे ह्याला माल आपण जे म्हणतो कलिंगड खरबूज उन्हाळ्यातलंच वाण आहे, उन्हाळ्यातलीच पिकं आहेत, त्यामुळे उन्हाळा जास्त जेवढा जास्त असेल तेवढा ह्याला उत्पन्नाला चांगला फरक राहतो. बाकी काही अडचण नाही. ठीक आहे, धन्यवाद.
हो सर, आपलं पुढे सगळं.
सोडू नका बरं का प्लॉट अजिबात.